बंधू आणि भगिनींनो, मी गणेश पाटील, कृषी विभाग बार्शी. सध्या आपण बाजारामध्ये बघतोय की सीताफळाच्या सेटिंगसाठी मोठ्या प्रमाणामध्ये पी जी आरचा वापर किंवा इतर औषधांचा वापर करण्यासंदर्भामध्ये वेगवेगळ्या कंपन्या मार्गदर्शन करत आहेत. मात्र या ठिकाणी आज आपण आलो आहे आझरभाईंच्या प्लॉटवरती अंबड तालुक्यात. तर या ठिकाणी आपण बघू शकतो की त्यांनी कुठल्याही प्रकारच्या औषधाचा वापर न करता योग्य पद्धतीनं छाटणी आणि अ, नियोजन करून त्यांनी प्रति झाड सरासरी शंभर ते दीडशेपर्यंत सीताफळाच्या फळाची सेटिंग यांच्या बागेला झालेली आहे. तर अ, सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण सुद्धा अशाच पद्धतीनं आपल्या खर्चामध्ये बद अ, बचत होण्याच्या दृष्टीनं नियोजन करून सीताफळाच्या झाडाला जास्तीत जास्त फळे कसं सेटिंग होईल याचं नियोजन केल्यास आपल्या अ, उत्पादन खर्चामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बचत होऊ शकते.
नाव ते.
माझं नाव अ, सय्यद आझर मनसूर, राहणार नांदी, तालुका अंबड, जिल्हा जालना. अ, हे आपण याची एकदम लाईट छाटणी केलेली आहे. जे पेन्सिल साईजची जी काडी आहे तीच आपण ठेवलेली आहे, हेवी छाटणी केलेली नाही. आणि परत वरती असं उलट्या छत्रीसारखं याचं आपण अ, बनवलेलं आहे. त्यामुळे पाहू शकता दीडशे ते दोनशे सेटिंग आहे सध्या या झाडाला. अ, कोणताही जास्त खर्च नाही केलेला. आणि आपण N M K one golden सीताफळ अ, कसपटे नाना यांच्याकडून हे रोप खरेदी केलेलं आहे.